मुलाच्या मृत्यूचा धक्का काय असतो हे तोच व्यक्ती समजू शकतो ज्याने आपल्या काळजाचा तुकडा गमावलेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओमध्ये दिसत आहे की कशा प्रकारे एका वडिलांनी आपल्या मुलाच्या निधनानंतर सहा कोटी रुपयांची नवीन कोरी बी एम डब्ल्यू कार त्याच्या कबरीजवळ पुरली, म्हणजे तिला समाधी दिली. या घटनेची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वडिलांनी आपल्या मुलाला त्याच्या वाढदिवसानिमित्त सरप्राईज ग्रिप गिफ्ट म्हणून ही car B M W car दिली होती. मुलाने कधीही महागड्या गाडीची इच्छा व्यक्त केली नव्हती, परंतु वडिलांनी त्याच्या प्रेमापोटी सहा कोटीची ही अलिशान कार खरेदी केली होती आणि आपल्या मुलाला बर्थडे गिफ्ट दिली होती. सर्वीकडे आनंदी आनंद होतं, पण काळाचा घात हा वेगळाच होता. काळाने त्यांच्या मुलाला त्यांच्यापासून हिरावून घेतलं. मित्रांनो, हा धक्का त्या वडिलांना एवढा बसला की त्यांनी शेवटी निर्णय घेतला, जर मुलगाच्या जगात राहिला नाही आहे तर या कारचा काय उपयोग होणार. त्यांनी जे सी बीच्या साह्याने आपल्या मुलाच्या आठवणी म्हणून सन या कारला समाधी देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी जे सी बीच्या साह्याने खड्डा खोदला आणि ती नवीन कोरी बी एम डब्ल्यू कार मुलाच्या कबरीजवळच खड्डा करून त्यात पुरली. त्यानंतर कारवर सिमेंट कॉन्क्रीट टाकलं, जेणेकरून कोणीही ती बाहेर काढू शकणार नाही. वडिलांनी कारची चावी देखील त्याच खड्ड्यात फेकून दिली. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून आतापर्यंत लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे. अनेक जण या वडिलांच्या अफाट प्रेमाचं प्रतीक मानत आहेत, तर काही जण याला भावनेच्या भरात उचललेलं मोठं पाऊल म्हणत आहेत.